पूर्ण मराठवाड्याला आणि विशेषतः बीडला पावसानं झोडपून काढलं पूर्ण परिस्थिती निर्माण झाली आहे अनेक लोक पुरा, पुरा अडकलेले आहेत सरकार ही परिस्थितीवर लक्ष देऊ नये आणि काही यंत्रणा उभी करते संपूर्ण मराठवाडा मुसळधार पावसानं पुरान जवळजवळ पाण्याखाली गेला हा आणि आक्रोश आहे मराठवाडा आहे पुढे सोलापूर आहे अनेक भागामध्ये या पावसानं कहर माजवलेला आहे ओला दुष्काळ जाहीर करावा अशी परिस्थिती आहे राज्याचे मुख्यमंत्री आहेत मुंबईत आहेत मोनो रेल मेट्रो वगैरे उद्घाटन मुंबईत ठाण्यात करतायत राजकीय भाषणं करतायत निवडणुकांची आखणी करतायत त्यांचे इतर मंत्री जे सहकारी आहेत ते सुद्धा त्यात अडकले आहेत पण थोडं यातून बाहेर पडून पुढला काही काळ सरकारनं आणि मुख्यमंत्र्यांनी हे फक्त मराठवाड्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे किंवा सोलापूर जिथे जिथे ही परिस्थिती निर्माण झालेली आहे तिथे विशेष लक्ष देणं गरजेचं आहे आणि केंद्र सरकारनं मराठवाडा हा देशाचाच भाग आहे हे समजून खूप मोठी मदत करणं गरजेचं पंजाब आहे पंजाबला पूर आला आहे आपण पाहिलं असेल सुद्धा पुराने वाहून चाललं आहे आणि पंजाबसारख्या राज्याला प्रधानमंत्र्यांनी अत्यंत तटकुंजी मदत दिली म्हणजे अशा प्रकारची संकट आल्यावरती फक्त गुजरातला जास्त मदत मिळते ही लोक ही लोकभावना आहे मग वादळ आलं तुफान आलं काय आलं आम्हीसुद्धा या देशाचेच घटक आहोत आणि प्रधानमंत्रीसुद्धा आमचेच आहेत असं आम्ही मानतो आणि मराठवाडा हा या देशासाठी निजामाविरुद्ध लढलेला एक असा भाग आहे की त्या भागाला तुम्ही प्रकारे नाकारू शकत नाही जास्तीत जास्त मदत मराठवाड्याला मिळावी महाराष्ट्रावर नऊ लाख कोटीचं कर्ज या कर सरकारने करून ठेवलं त्याच्यामुळे महाराष्ट्र सरकार मराठवाड्याला मदत करण्यात किती पुरं पडू शकेल मला सांगता येत नाही म्हणून ही जबाबदारी केंद्राची आहे पण आज सर राज्य मंत्रिमंडळाची बैठक पार पडते आहे मराठवाडा असेल किंवा ज्या भागात अतिवृष्टी झाली आहे किंवा होते सगळ्याच लोकांचं शेतकऱ्यांचं लक्ष लागलेलं आहे बैठकीत काय नेमका निर्णय नाही नाही घ्यायला पाहिजेत निर्णय नुकसान भरपाई मिळायला पाहिजे जी गुरं ढोरं निराधार वाहून गेली आहेत त्यांच्या चारा पाण्याची सोय व्हायला पाहिजे शाळा वाहून गेलेल्या आहेत त्याची व्यवस्था व्हायला पाहिजे घरं वाहून गेली गे शेतकऱ्यांच्या निवाऱ्याची व्यवस्था व्हायला पाहिजे अशा अनेक गोष्टी आहेत आणि ह्याच्यामध्ये राजकारण न करता सर्व पक्षाच्या लोकप्रतिनिधींना सामील करून याबाबतचा निर्णय घेणं गरजेचं आहे नाहीतर ह्यासुद्धा सरकार राजकारण करेल ही मला जास्त चिंता वाटते राहुल सर आणखी एक राजकीय विषय होता एका बाजूला मराठवाड्यात विशेषतः बीडमध्ये अतिवृष्टी आहे साधारण ताणपर्वामध्ये एक धनंजय मुंडेंचं विधान आहे एक वेळ ताण धरा पर मला घरी बसवू नका आणि अजित पवारांनीही धनंजय मुंडे बघा धनंजय मुंडे यांच्यावरती जो आक्षेप आहे तो एका विशिष्ट प्रकरणात आहे पण तो त्यांच्या पक्षाचा अंतर्गत प्रश्न आहे की त्यांच्या पक्षाने त्यांना काय काम द्यावं हा त्यांच्या पक्षाच्या जे अध्यक्ष आहेत अजित पवार हा त्यांनी निर्णय घ्यायचा आणि कोणताही राजकीय कार्यकर्ता जो असतो तो कधीच रिकामा राहत नाही तो स्वतःच कामं काढत असतो अर्थात अजित पवार असतील एकनाथ शिंदे असतील त्यांच्या पक्षाचे मूळ मालक जाहती ले ले। चा चा जे आहेत ते दिल्लीत बसलेले आहेत आणि दिल्लीच्या मालकांच्या आदेशानं म्हणजे अमित शहाच्या आदेशानं धनंजय मुंडे यांना मंत्रिपदावरून दूर केलेलं आहे यात अजित पवारांचा फार भूमिका आहे असं मला वाटत नाही हे अमित शहा ठरवतात कारण त्यांच्या पक्षाचे प्रमुख दिल्लीमध्ये अमित शहा आहेत त्याच्यामुळे मुंड्यांचं काय करायचं हे दिल्लीतून ठरेल असं मला वाटतं आणखी एक विषय होता निधीच्या असमानता आहे असा मंत्री किंवा आमदारांमध्ये अनेकदा आरोप होत असतो किंवा नाराजी खंत व्यक्त होत असते विरोधकांना निधी मिळत नाही असं आमदारांचं विरोधी पक्षाच्या आमदारांचं म्हणणं आहे अशातच एक माजी आमदार सदा सरवणकर असं म्हणतात की प्रश्न हा तो माजी आमदार माझी त्या घुमजावाला काही अर्थ नाही सरकारी निधीचा कसा अपव्यय होतो एका बाजूला तुम्ही नऊ लाख तक कर्ज आहे सांगता आणि या राज्यामध्ये जे आर्थिक बेशिस्त आहे ती याच पद्धतीची आहे निवडून आलेल्या लोकप्रदि प्र, प्रतिनिधी जे आहेत नगरसेवक असतील आमदार असतील खासदार असतील ते विरोधी पक्षाचे आहेत म्हटल्यावर त्यांना निधी मिळत नाही विकासासाठी पण एखाद्या भागामधला आमदार किंवा खासदार पराभूत झालेला आहे पण तो सत्ताधारी पक्षाशी संबंधित आहे त्याला मात्र राज्याचे मुख्यमंत्री अर्थमंत्री आणि डेप्युटी सी हे भरघोस निधी देतात हा निवडून आलेल्या लोकप्रतिनिधीचा आणि लोकशाहीचा घोर अपमान आहे तुम्ही ज्या आमदारांचं नाव घेतलं ते छाती पुढे काढून सांगतात की मी आमदार नसलो तरी मला वीस कोटीचा निधी मिळतो पण तिथे निवडून आलेले आमदार जे आहेत त्यांच्या भागामध्ये प्रचंड कामं रखडलेली आहेत पुनर्विकासाची कामं आहेत दिवाबत्ती रस्त्याची कामं आहेत त्या निवडून आलेल्या आमदारांना यासाठी निधी दिला जात नाही कारण त्यांनी सरकार पक्षाच्या आमदारांचा पराभव केला हे जे निधीचं असमान वाटप किंवा बेकायदेशीर वाटप आहे ही या राज्यातली चिंतेची गोष्ट आहे जे नगरसेवक मिंदे गटात गेले किंवा भाजपात गेले ते आज नगरसेवक नसतानाही त्यांना बैठकीत बोलवून निधी वाटप केलं जातं कारण निवडणुका जिंकण्यासाठी पण जे नगरसेवक त्याच बॅचचे निवडून आलेले आहेत आणि जे आमच्याबरोबर आहेत त्यांना एक रुपया निधी दिला जात नाही निधी हवा असेल तर पक्षांतर करा निधी हवा असेल तर आमच्या पक्षात या आमच्या गटात या असं सांगणं हे कितपत योग्य आहे हो मुंबई महानगरपालिकेचा भ्रष्टाचार पुढल्या तीन वर्षात संपव वगैरे वगैरे अशी काहीतरी भाषा मुंबई भाजपच्या अध्यक्षानं केली आहे मागच्या साडेतीन तीन, तीन वर्षामध्ये ही महानगरपालिका भाजपा आणि मिंधे पुरस्कृत प्रशास प्रशासकाच्या हातामध्ये भ्रष्टाचार याच काळात जास्त वाढलेला आहे मुंबई महानगरपालिकेचे भूखंड मुख्यमंत्र्यांच्या बिल्डराला जुहूपासून जुहू त्या सफाई कामगारांचा जो भूखंड आहे तो कोणत्या बिल्डरला दिला मुख्यमंत्र्यांनी ह्याच्यावरती मुंबई भाजपच्या अध्यक्षांनी बोलावं मुंबईतले एसआरएस प्रकल्प एकाच बिल्डरला कसे मिळतात मुख्यमंत्र्यांच्या गटातल्या ह्याच्यावर बोलावं भ्र भ्रष्टाचारावर <coughs> आपण बोलताय स्वतःच्या घरापासून बोला मुंबई महानगरपालिकेचा जो निधी नव्वद हजार कोटी आम्ही ठेवला होता तो आता शिल्लक किती शिल्लक राहिला आहे तुम्ही किती त्याची उधळपट्टी करून कोणालाही पैसे दिलेत याचा हिशोब तुम्ही द्यायला पाहिजे राज्यात <laughs> घटस्थापना झाली सगळ्यांनाच शिवसेनेच्या दसरा मेळावीचे आहे आणि चर्चा आहे किंवा उत्सुकता आहे की शिवसेना यू पी आणि मनसेच्या राजकीय युतीची घोषणा कधी त्या आधीच काही बातम्या यायला लागलेल्या आहेत की दिवाळीत या युतीची घोषणा होऊ शकते काही फॉर्म्युले समोर येऊ लागलेले बघा त्या बघा तुम्ही जे फॉर्म्युले परस्पर हवेत पतंग उडवावे असं की उडवताय त्याला काय अर्थ नाहीये माननीय उद्धव ठाकरे आणि माननीय राज ठाकरे मी वारंवार सांगतो या दोन नेत्यांमधला जो संवाद आहे राजकीय तो उत्तम प्रकारे सुरू आहे पक्षाच्या पदाधिकाऱ्यांमध्ये चर्चा बैठका सुरू आहे योग्य वेळी त्याची माहिती येईल ना समोर पतंग कशा करता आहे आणि अफवा कशा करता आहे मुंबई महानगरपालिकेवरती मराठी माणसाचा भगवा झेंडा फडकेल हे लक्षात घ्या आणि ठाकरे ब्रँड काय आहे हे मराठी माणूसच दाखवा जागा वाटपाच्या सूत्रावर काही चर्चा का होईल ना झाली असेल तर इथे कशाला सांगू जागा वाटपाच्या सूत्रावर जर चर्चा झाली असेल का होत असेल तर ते सांगण्याची ही जागा हे, हे व्यासपीठ नाही ना सगळं प्रक्रिया पूर्ण झाल्यावर सांगायची प्रथा आणि परंपरा असते पण पर त्यामध्ये शरद पवारांचा पक्ष असेल का पाहू ना तुम्हाला कळेल आम्ही तुम्हाला सांगू प्रत्येक प्रश्नाचं उत्तर बड़ा कि जायलाच पाहिजे असं नाही बडा हिंदी में कुछ चाहिए तो बीजेपी और बीजेपी और ने बीजेपी और आरएसएस में अध्यक्ष पद के लेकर चालू है कौन बोला ऐसा कि सर आरएसएस को अध्यक्ष पद चाहिए और बीजेपी वो ऐसा नहीं है ऐसा नहीं है भारतीय जनता पार्टी के राष्ट्रीय अध्यक्ष का चुनाव अब तक हो नहीं सका है यह सच है एकमत नहीं हो रहा है नाम के ऊपर यह भी सच है एक पार्टी देश चला रही है लेकिन अपना राष्ट्रीय अध्यक्ष का चयन नहीं कर पा रही ये क्या मामला है क्या मसला है किसी को पता नहीं आप चुनाव आयोग को बदल सकते हो आप सर्वोच्च न्यायालय के न्यायमूर्ति को बदल सकते हो आप किसी को भी बदल सकते हो आप देश के उपराष्ट्रपति को घर में भेज सकते हो लेकिन आपकी पार्टी अपने पार्टी का राष्ट्रीय अध्यक्ष का अध्यक्ष का चयन नहीं कर सकते हो. ये क्या मामला है ये देश को पता होना चाहिए आप कल राष्ट्रपति को भी घर में भेज देंगे हाँ जैसे धनखड़ साहब को भेजा है लेकिन आप अपने पार्टी का अध्यक्ष नहीं चुन सकते उनके अंदर की बात रहेगी तो मैं उसके ऊपर चर्चा करना ठीक नहीं है आरएसएस को क्या चाहिए और बीजेपी को क्या चाहिए ये उनकी बात है

हे लाभार्थी आहे आता लाचार आणि लाभार्थी जर काही भूमिका घेत असतील तर त्याच्याविषयी मी बोलणार नाही मला जे बोलायचं आहे ते मी बोललो आता हे जे आहे तंत्रमंत्र वगैरे गोष्टी करतायत महाराष्ट्रामध्ये अंधश्रद्धाविरोधी कायदा आहे कायदा आहे त्यांनी त्यानुसार तक्रार दाखल करा मग आजही ठाण्यामध्ये तंत्रमंत्र कोण करतं भिवंडीच्या जमिनीमध्ये जिवंत बकऱ्या कोण पुरतं बरं का तिथे कामाख्यामध्ये रेडे कोण कापतं जाऊन बकरी कोण बदकं कोण कापतं आणि मग त्या कापलेल्या रेड्याची शिंगा आणून वर्षा बंगल्यात कोण कशी पुरतं या संदर्भातल्या अनेक गोष्टी समोर येतील मागे आणलेल्या आहेत मी तंत्रमंत्र्यांच्या गोष्टी शिंदे गटातल्या लोकांनी तर करूच नाही जादूटोणाच्या यांचं राजकारणच जादू होण्यावर यांचं राजकारणच जादू टोण्यावर आहे कामाख्या मंदिरात पंचावन्न रेडे कापणारे लोक आणि कापलेल्या रेड्याची शिंग इथे आणून पुरणारे लोक हे आमच्या लोकांवरती आरोप करतात ही अत्यंत ही खरं राजकारणात हास्य जात्रा आहे एवढंच म्हणेन चला हवा येऊ द्या दबाद झालं गोष्ट अजून गोष्ट धाराशिवमध्ये प्रचंड पाऊस पडलेला आहे प्रचंड पाणी पडलेलं आहे लोक आधी बुडाले तिकडे वाहून गेले वाहून गेले मदत घेऊन जाणार म्हणजे काय करणार मला माहीत नाही तिथे आमचे ओमराजे निंबाळकर जे खासदार आहेत त्या भागातले ते गुडगाभर पाण्यामध्ये फिरतायत पहा तुम्ही आमचे शिवसैनिक तिथे मदतीला लागलेले आहेत आखी शिवसेना तिकडे आमचे काम करते ओमराजे निंबाळकर काम करत आहेत आमचे जे आमदार आहेत तिकडे स्वामी म्हणून ते का प्रवीण स्वामी ते काम करत आहेत आणि हे उद्या परवा मदत घेऊन निघणार ते का गेले नाही कारण काल ह्यांना ठाण्यामध्ये मुख्यमंत्र्यांची चमचेगिरी करायची होती चमचेगिरी करायची होती ते काल कसलं उद्घाटन झालं मेट्रो किंवा मोनो रोड ट्रायल झालं ना त्यासाठी त्यांना त्यांचा फोटो यायला हवा होता मुख्यमंत्र्याबरोबर त्याच्यामुळे लोक तिथे धाराशिवला वाहून दिले तरी चालतील मी उद्याच जाईन इतकं निर्दय सरकार आहे चला थँक यू <laughs>